Mahaparinirvan दिन म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्याचा पवित्र दिवस. 6 डिसेंबर हा दिवस देशभरात त्यांच्या विचारांना व कार्याला स्मरण करण्यासाठी आणि समाजातील समानता, न्याय आणि बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी बाबासाहेबांच्या महान कार्याची आठवण करून देणारे स्टेटस, कोट्स आणि विचार सोशल मीडियावर शेअर करून त्यांना आदरांजली वाहणे ही अनेकांसाठी स्वाभिमानाची गोष्ट ठरते. ज्या व्यक्तीस भारताचे पुस्तके वाचू दिली नाहीत, त्याच व्यक्तीने असे पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान लिहिले की ज्याने आज भारत देश चालतोय. अशा महामानवाच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Maharashtra Police News 24 सर्व परिवार. मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन साजरा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Mukhed तालुक्यातील बाराहाळी येथे महापरिनिर्वाण दिन साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले व त्यांचे विचार मांडण्यात आले. भारतामध्ये 6 डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. महापरिनिर्वाण म्हणजे बौद्ध धर्मातील आत्म्याची मुक्ती आणि आंबेडकरांच्या महान आत्म्याची शांती आणि त्यांच्या अमूल्य सेवेचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. ते लक्षात घेता बाराहाळी येथे तो दिवस पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजनजी देशपांडे, माजी उपसरपंच चंद्रशेखर देशमुख, हनुमंत मामा वाडीकर, व्यंकट पाटील उमाटे, सामाजिक कार्यकर्ते सखाराम वाघमारे, तुकाराम वाघमारे, पत्रकार केशव रापतवार, जाकीर शेख, प्रताप देवरे, विजय वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी नांदेड जिल्हा संपादक सचिन वाघमारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.